ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. Purandar News या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर मेडिकल असोसिएशनची नुकतीच या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. गेली 32 वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये पुरंदर मेडिकल असोसिएशनने अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. पुरंदरमधील रुग्णसेवा ही शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी हे असोसिएशन काम करत आहे. अतिशय कौतुकास्पद अशा प्रकारची कामगिरी आहे. समाजाची अत्यंत ज्या गरजा आहेत त्या ग्रामीण भागामध्ये गरीबातल्या गरीब माणसाला कशा पोचतील यासाठी देखील असोसिएशननी अनेक प्रयत्नातून हे दाखवून दिलेले आहे. अशा या मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर अमोल हेन्द्रे यांची निवड झालेली आहे. आज आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. याशिवाय त्यांचे इतरही पदाधिकारी या ठिकाणी उपलब्ध आहेत. डॉक्टर, आपलं काय नाव?
डॉक्टर विजय देगावकर.
आपल्याला कुठली पोस्ट आली? आपण कुठं काय काम करतात?
मी सेक्रेटरी म्हणून आता माझी निवड झालेली आहे आणि सेक्रेटरी म्हणून मी असोसिएशनला जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
हां, तुमचं काय नाव?
डॉक्टर मयूर गद्रे.
हां
माझे खजिनदार म्हणून आत्ता निवड झालेली आहे.
मॅडम,
मी डॉक्टर मनीषा खाडे. महिलांसाठी, तळागाळातल्या महिलांसाठी आम्हाला बरेच काही कामं करायची, तर या वर्षभरात आम्ही ती पूर्ण करणार.
तुम्हाला काय जबाबदारी तुमच्यावर?
मी उपाध्यक्ष आहे.
डॉक्टर अमोल हेन्द्रे यांना आपण या ठिकाणी धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये ते संस्थापक आहेत. अतिशय सुसज्ज अशा प्रकारचे हॉस्पिटल आहे. तर डॉक्टर अमोल हेन्द्रे यांना माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही अध्यक्षपदाची जबाबदारी घेतलेली आहे, आपल्याला पुढील वर्षभरामध्ये काय काय योजना आपण करणार आहात?
बेसिकली आपण सांगितलंच त्याप्रमाणे आपण तळागाळापर्यंत जाणार आहोत. बेसिकली समाजातल्या शेवटच्या शेवट घटकापर्यंत कसं आरोग्यसेवा आणि चांगली सेवा कमीत कमी पैशात किंवा आपल्या शासनाच्या, महाराष्ट्र शासनाची सेवा हे असेल, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना किंवा हे सेंट्रल गव्हर्नमेंटची आयुष्यमान भारत या योजना ह्या तळागाळात कशा पोचतील आणि त्याद्वारे आपण कसं आरोग्यसेवा देता येऊ, जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे उद्दिष्ट आहे की बाबा सगळ्यांना आरोग्यसेवा मिळाली पाहिजे, त्याच्यात आम्ही जास्तीत जास्त आमच्या डॉक्टरांचा सहभाग देऊन जास्तीत जास्त लोकांनाच आरोग्यसेवा पुरवण्याचा हा एक प्रयत्न राहील. त्याबरोबरच आरोग्य शिबिरं पण घेतली जातील. जेवढी आरोग्य शिबिर आत्ता एवढी जास्त आरोग्य शिबिरं घेतली जात नाहीत असोसिएशनतर्फे आमच्या, पण आता इथून पुढे दर महिन्याला एक आरोग्य शिबिर हे कंपल्सरी आम्ही आरोग्य शिबिर प्रत्येक खेडेगावातनं आम्ही घेणार आहोत आणि त्याद्वारे आपण खेडेगावातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग तिथं आपण प्राथमिक आरोग्य केंद्र झालं, तिथलं असलेले सब सेंटर्स झालं, नंतर ग्रामीण रुग्णालय किंवा ट्रॉमा, आपल्याकडे जेजुरीचं असलं ट्रॉमा सेंटर, या सर्वांची मदत घेऊन आपण तिथल्या ग्रामपंचायतीची मदत घेऊन, आता ग्रामपंचायतीला पण बऱ्याच आरोग्य शिबिरांसाठी निधी उपलब्ध आहे, तर ह्या निधींचा पण आपण उपयोग करून सगळ्या आपण आरोग्य सेवा द्यायला काहीच हरकत नाही आणि समाजभिमुख असं काम करायचं आमच्या सर्व कार्यकारिणीने ठरवलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा.
मी स्वतः गेली 20-25 वर्ष ग्रामीण भागात आणि विशेषतः काळदरीसारख्या आदिवासी बहुल असलेल्या एरियामध्ये काम करतोय. या भागामध्ये आरोग्यसेवेची अगदी दयनीय अवस्थाच पूर्वी होती. आज देखील काही अपवाद वगळले तर डिलिव्हरीसारख्या केसेसना शहरातल्या म्हणण्यापेक्षा सासवड किंवा परिंचसारख्या ठिकाणी यायला त्यांची सोय नसते. 108च्या ॲम्ब्युलन्समुळे काही प्रमाणात सोय झालेली आहे, पण त्यांच्यापर्यंत सुरुवातीच्या ज्या प्राथमिक गोष्टी असतात ह्या पोचणंच आत्तापर्यंत तसं अवघड होतं. असोसिएशनच्या माध्यमातून पुढच्या वर्षभरामध्ये आम्ही आमची ही सेवा आहे ही ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये कशी पोचेल यासाठी आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी लोकांमध्ये आरोग्यविषयक अवेअरनेस निर्माण करणं, त्यानंतर आरोग्यविषयक सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
माझी आत्ता कालच खजिनदार म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि तरुण खजिनदार म्हणून सध्याच्या कमिटीमध्ये मी आहे. आणि सरांनी सांगितलं तसंच जास्तीत जास्त तळागाळातील लोकांपर्यंत मेडिकल कॅम्प वगैरे घेऊन आरोग्यसेवा पोहोचवण्याचं काम हे पुरंदर मेडिकल असोसिएशन तर्फे करण्यात येईल.
तर मी गव्हर्मेंटचा जो पायलट कार्यक्रम असतो NC checkup, त्याच्यामध्ये 1000 स्त्रियांची NC म्हणजे गरोदर स्त्रियांची मातांची तपासणी मी केलेली आहे. त्याच्यानंतर Malshiras PHC, Belsar PHC या PHCच्या सर्व सब सेंटरला मी महिन्यातनं एक कॅम्प घेतच असते आणि त्याच्यामुळं मी या पूर्ण विभागाला अटॅच आहेच. मी स्वतः गव्हर्मेंट जॉबमध्ये होते, 10 वर्ष मी मेडिकल ऑफिसर होते. परिंचेसारख्या दुर्गम भागातसुद्धा मी मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. मी काळदरीपर्यंतसुद्धा जाऊन आरोग्यसेवा दिलेल्या आहेत, स्कूल हेल्थ केलेल्या आहेत. त्यामुळे या माझ्या अधिकारातर्फे उपाध्यक्षाच्या या पोस्टमुळे मला त्याच्यामध्ये अजून हिरारीने भाग घेता येईल. आणि काही गोष्टी ज्या पसरलेल्या आहेत मुलाविषयीचा ज्यांचा आकस वगैरे, तर ह्या मनात कायदे करण्यापेक्षा मनातनं या ज्या जुन्या बायका आहेत ह्या मनातनं त्यांच्या ही गोष्ट घालवायची आहे आणि स्त्रियांना आणि पुरुषांना समान संधी देण्यासाठी त्यांचं मतपरिवर्तन करायचं आहे.
पुण्यापासून खरं तर सासवड हे अत्यंत जवळ आहे, परंतु आपल्या भागात आजही फार मोठ्या प्रमाणात आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहे. विशेषतः महाविद्यालयीन युवतीमध्ये लोहाचं प्रमाण कमी असणं किंवा त्यांचं आरोग्य सातत्य बिघडणं हे प्रश्न अत्यंत गंभीर आहे. मध्यंतरी महाविद्यालयामध्ये, वाघेरे महाविद्यालयामध्ये मुलींना रक्तदान शिबिर घेतलं होतं, परंतु अनेक मुली त्यासाठी पात्र झाल्या नाहीत. हिमोग्लोबिनचं प्रमाण विशेषतः त्यामध्ये कमी आहे. ग्रामीण भागामध्ये स्त्रियांचे जे प्रश्न आहेत आरोग्यविषयक, त्याबाबत सुद्धा आजही फार मोठ्या प्रमाणावर अज्ञान आहे. काही डॉक्टर मंडळी सुद्धा यामध्ये माल प्रॅक्टिस करतात. आज बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की ग्राहकाला पाहिजे ती आवश्यक जी रिॲलिटी आहे त्याला सामोरं गेलं पाहिजे, ते रुग्णालाही सांगितलं पाहिजे की काय परिस्थिती आहे. तर मेडिकल असोसिएशनची ही जबाबदारी आहे. डॉक्टर आणि रुग्ण यामध्ये सुसंवाद कसा राहिला जाईल, पारदर्शकता कशी राहील, ही जबाबदारी मेडिकल असोसिएशनची. डॉक्टर अमोल हेन्द्रे, तुम्ही हा व्यवसाय सामाजिक जाणीवेच्या भावनेतून पुढे केलेला आहे. मी पाहतो इथं या रुग्णालय या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर अनेक रुग्णांना आता आमच्यासारखी माणसं येतात तर पैसे 10 रुपये कमी करा, 50 रुपये, 200 रुपये कमी करा, पण त्याच्याही पुढे जाऊन खऱ्या अर्थानं रुग्णाचं निदान होणं, त्याच्या उपचार होणं, तातडीने त्याचं निदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी मेडिकल असोसिएशननी पुढाकार घेतला पाहिजे. आज 5 बीडमध्ये मध्यंतरी घटना घडली, एका डॉक्टरवर मारहाणीचा प्रकार घडला. असा दुर्दैव प्रसंग घडला नाही पाहिजे, लक्षात घ्या. रात्री अपरात्री डॉक्टर आपणाला रुग्णसेवा देतात, उठून पेशंटची तपासणी करतात. शेवटी डॉक्टरसुद्धा माणूसच आहे, त्याचं एवढं मोठं क्वालिफिकेशन असतं, त्याने अभ्यास केलेला असतो, त्याला त्याच्याकडे ज्ञान असते, त्या ज्ञानाचा समाजाला उपयोग झाला पाहिजे. यासाठी डॉक्टर आणि रुग्ण की समाज व्यवस्था, समाजामध्ये जी दरी निर्माण झालेली ती दरी कमी करण्याचं काम मेडिकल असोसिएशन केलं पाहिजे. आणि यासाठी डॉक्टर अमोल हेन्द्रे हे निश्चितच पुढाकार घेतील असं मला वाटतंय. आपल्याला आणखी काय सांगायचं असेल तर बोला.
नक्कीच ह्याच्या म्हणजे डॉक्टर आणि रुग्ण कमर्शियलायझेशन, याच्यामध्ये कमर्शियलायझेशन झाल्यामुळं साहजिकच आहे की ह्या दोघांमध्ये दरी निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळंच हा म्हणजे हे जे प्रकार होतात, मारहाणीचे प्रकार किंवा डॉक्टरांना मारहाण होते किंवा तर ते प्रकार आपण टाळले पाहिजेत आणि समन्वय समिती एक निर्माण झाली पाहिजे. म्हणजे डॉक्टर रुग्ण समन्वय समिती, ते बाबा म्हणजे ते हे असं असं झालं काही तर ते ते प्रकरण हाताळू शकतील असं एक डॉक्टर रुग्ण समिती ही पण निर्माण झाली पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर,
अशी त्यानिमित्ताने त्याच्यामध्ये म्हणजे पुढारी पण असतील, डॉक्टर पण असतील, सन्माननीय गावातले सन्माननीय व्यक्ती पण असतील, हे सगळे बसून ह्या विषयांवर तोडगा काढू शकतील.
अगदी बरोबर, बरोबर, अगदी बरोबर,
असं रीतीने जर झालं तर जास्त चांगलं होईल.
चांगलं, अगदी
आणि म्हणजे ज्याच्या त्याच्या ज्या तक्रारी असतील त्या त्यांनी जर तिथं नेल्या आणि त्या जर तिथं मांडल्या, मग तिथे डॉक्टर आपले मत मांडतील, नंतर तिथले आपण जे तज्ज्ञ डॉक्टर्स असतील ते त्यांचं मत मांडतील आणि तुम्ही आज ॲज अ जनता म्हणून किंवा तिथले जे तज्ज्ञ असतील किंवा प्रोफेसर असतील, म्हणजे प्रोफेशनल्स असतील काही किंवा पुढारी असतील, ते त्यांची बाजू मांडतील.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे जेणेकरून ह्याचा समन्वय साधून काहीतरी चांगल्याच गोष्टी घडतील, हे चांगलं घडलं पाहिजे.
साधला पाहिजे, चांगलं चांगलं घडलं पाहिजे यातून.
अशी एक समन्वय समिती स्थापन करावी असं म्हणजे त्या निमित्तानं मी एक सुचवू शकतो.
अगदी अगदी योग्य योग्य,
प्रत्येक गावागावातनं ही समन्वय समिती असावी आणि त्यामुळं मग ह्या गोष्टी घडणार नाहीत.
अगदी बरोबर. घडणार नाही.
तर एक तो एक माझा एक म्हणजे हे एक परत पाऊल टाकणार पाहिजे.
त्या दृष्टिकोनातून तुम्ही पाऊल टाकलं पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद. यावर्षी तुम्ही उपाध्यक्ष झालेला आहात. महिलांसाठी किंवा विशेषतः आरोग्य शिबिर म्हणजे कशावर तुम्ही केंद्रित करणार आहात?
हे वर्ष आम्ही पूर्ण कॅन्सर डिटेक्शन वर्ष असं म्हणूनच डिक्लेअर करणार आहोत. आम्ही जास्तीत जास्त गायनाकॉलॉजिस्ट लोकांना बरोबर घेऊन पॅप्समिअरची एक मोठी अशी स्कीम उघडणार हे चालू करणार आहोत. पॅप्समिअरद्वारे स्त्रियांना असलेला गर्भाशयाचा कॅन्सर हा कळत असतो. आता गर्भाशयाचं असू दे, छातीचं असू दे, कॅन्सरचं प्रमाण हे खूपच वाढलेलं आहे आणि त्याच्यापासून दुष्परिणाम हे अतिशय होत आहेत. एखादं कुटुंब पूर्ण बसतंय तर अगदी कॉलेज जाणाऱ्या युवतीपासून ते 50-60 वर्षापर्यंतच्या स्त्रियांमध्ये कॅन्सरचे वेगवेगळ्या स्टेजेस असतात, वेगवेगळ्या प्रकारचे होतात, तर ते डिटेक्शन करण्याचे कॅम्प आम्ही घेणार आहे. पॅप्समिअर तर आम्ही सगळ्यांचेच घेणार आहोत.
धन्यवाद. मार्केट कमिटीचे उपसभापती.
पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर अमोल हेन्द्रे, तसेच सर्व कार्यकारिणी doctor Degaonkar sir, Khade madam, Mayur Gadre sir आणि यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही इथे सगळे डॉक्टर जमलेलो आहोत. डॉक्टरांमध्ये doctor Mahadik, doctor Madane, doctor Gorgal, Reshma Saste, doctor Asmita Pokharnikar आणि इथे धन्वंतरीची सगळी टीम इथे जमून हेंद्रे डॉक्टरांचं अभिनंदन करत आहोत. सगळ्यांना.